माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
वस्तू व सेवा कर कार्यालयातील GST दोन राज्य अधिकाऱ्यांना GST प्रमाणपत्र मिळवण्यासाठी 5000 रुपयांची लाच घेताना लाचलुचपत प्रतिबंधक विभागाच्या पथकाने रंगेहात पकडले. महेश जरीराम चौधरी वय वर्ष 41 आणि राज्य निरीक्षक आमसिद्ध इरप्पा बगले वय वर्ष 50 अशी या दोन्ही अधिकाऱ्यांची नावे असून एका व्यावसायिकास त्याच्या व्यवसायासाठी GST प्रमाणपत्र हवे होते. त्याने यासाठी ऑनलाईन पद्धतीने अर्ज केला होता. मिळवण्यासाठी त्याकडे लाचेची रक्कम मागण्यात आली. त्याने याबाबत प्रतिबंधक विभागाकडे तक्रार केल्यानंतर जुळे solapur रेणुकानगर येथील कार्यालयात हा सापळा रचण्यात आला. यापैकी राज्य निरीक्षक आमसिद्ध बगले यांनी लाच स्वीकारली, तर त्यांच्याकडून ही लाचेची रक्कम घेताना राज्य कर अधिकारी महेश चौधरी यांना पकडण्यात आले. लाचलुचपत प्रतिबंधक विभागाने पुणे विभागीय पोलीस अधीक्षक शिरीष सरदेशपांडे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपअधीक्षक प्रशांत चौगुले व पोलीस निरीक्षक गणेश पिंगुबाले यांच्या मार्गदर्शनाखाली ही कारवाई केली. यामध्ये पोलीस हवालदार अतुल घाडगे, सलीम मुल्ला, पोलीस नाईक स्वामीराव जाधव व राहुल गायकवाड यांच्या पथकाने प्रत्यक्ष कारवाई केली.
माझं सोलापूर न्यूज या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.